Angaraki निमित्त राज्यभरामध्ये गणेश भक्तांचा उत्साह पाहायला मिळतोय. ठिकठिकाणांच्या गणपती मंदिरामध्ये विशेष दर्शनाची व्यवस्था करण्यात आली आहे. Angaraki निमित्त राज्यभरामध्ये गणेश भक्तांचा उत्साह, रात्रीपासूनच दर्शनासाठी भक्तांनी रांग लावलेली पाहायला मिळते. बाप्पाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने गणेश भक्त गणपती मंदिरांमध्ये पोहोचले आहेत, दाखल झालेत. आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडलेत. मनोज, आपण सिद्धिविनायक मंदिरात आहात, कशा प्रकारचा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय?
गणपती बाप्पाची आहेत आणि आज Angaraki संकष्टी आहे आणि या निमित्ताने आपण एकदम मोठ्या गणपती बाप्पाची घेण्यासाठी मंदिरामध्ये जायचं. सिद्धिविनायक मंदिरामध्ये आपण बघू शकतो की मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी आलेले आहेत. रात्रीपासून भाविकांनी गर्दी या ठिकाणी केलेली आहे. बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी भाविक गर्दी करत आहेत आणि आपण बघू शकतो की या ठिकाणी भाविक आहेत ते दर्शन घेत आहेत. आपण या ठिकाणी फुलांच्या आरासाने संपूर्ण मंदिराला देखील सजवण्यात आलेलं आहे. आपण सुंदर अशा पद्धतीने फुलांच्या आरासाने मंदिराला सजवण्यात येते. तसेच विद्युत रोषणाई देखील या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तसंच आपण बघतो या ठिकाणी आता थोड्याच वेळामध्ये अध्यक्ष येणार आहेत आणि या ठिकाणी पूजा केली जाणार आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी जी पूजा केली जाणार आहे त्याचे नियोजन या ठिकाणी केलं जात आहे आणि पूर्ण या ठिकाणी अध्यक्ष येणार आहे. अध्यक्ष या ठिकाणी या पूजेला बसणार. तसंच आपण बघतो संपूर्ण जे नागरिकांना काही अडचण होऊ नये यासाठी देखील सिद्धिविनायक मंदिराकडनं खबरदारी ही घेण्यात आलेली आहे. तसंच आपण बघतो या विषयी बोलण्यासाठी कार्यकारी अधिकारी आपण त्यांच्याशी बोलूया. मॅडम, आज Angaraki संकष्टी चतुर्थी मोठ्या संख्येने भाविक बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. कशा प्रकारे तयारी या ठिकाणी केलेली आहे?
आज होणारी प्रचंड गर्दी विचारात घेता आम्ही विशेष नियोजन केलेलं आहे. स्पेशली आम्ही रांगेचं वेगळं नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये सर्वसामान्य जी रांग आहे त्यांच्याकरिता नरदुल्ला टँक मध्ये साधारण दहा हजार भाविक उभे राहतील एवढा मोठा मंडप उभारण्यात आलेला आहे. स्त्रियांसाठी विशेष रांग व्यवस्था केलेली आहे, सेपरेट रांग व्यवस्था केली आहे. तसेच नरदुल्ला टँक मध्ये स्त्रियांकरिता एक साडेतीन हजाराची कपॅसिटी असलेला मंडप उभारण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त मुखदर्शनाची सोय आपण केलेली आहे, जी एच के बोले मार्गावरून सुरू होते. त्याचबरोबर आशीर्वचन सुविधा सुद्धा जी आपली पूजा आहे ती सुविधा सुद्धा यावर्षीपासून आपण भाविकांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या सगळ्या ठिकाणी आपण पाण्याची सोय, चहाची सोय केलेली आहे. रुग्णवाहिका आपल्या तैनात आहेत, एक कार्डियाक, एक साधी अँब्युलन्स आहे. त्याचबरोबर फायर सेफ्टी मेजर्स आपण घेतलेले आहेत. अँब्युलन्स आहेत.
त्यानंतर
मॅडम, आता पावसाचे दिवस चालू आहेत आणि पाऊस कधीही पडू शकतो आणि त्यामध्ये मोठ्या संख्येने नागरिक या ठिकाणी येतात, त्यासाठी काय सोय केलेली आहे?
पावसाळा आहे आणि तो पाऊस विचारात घेऊन आम्ही जो मंडपा मंडप जो आहे तो पूर्णपणे कव्हर केलेला आहे. त्याचबरोबर चिखल होऊ नये, आपला मोठा मंडप जो आहे तो मैदानात आहे, त्यामुळे आम्ही प्लॅटफॉर्मची जी उंची आहे ती साधारण आठ इंच ते एक फूट अशी प्लॅटफॉर्मची उंची वर उचललेली आहे. त्यामुळे जेणेकरून चिखलामुळे भाविकांना त्रास होणार नाही.
मॅडम, या दिवसाचं पूर्ण नियोजन कसं असणार आहे, कशा प्रकारे पूर्ण दिवस सिद्धिविनायक मंदिराचं नियोजन करण्यात येणार आहे? आरती असेल, काही वेगळे सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येतात.
याच्यामध्ये सकाळी पहाटे दीड वाजता मंदिर भाविकांकरिता दर्शनाकरिता खुलं झालेलं आहे.
नक्कीच नक्कीच मनोज, एक विशेष आपण पाहतोय की या ठिकाणी व्यवस्था करण्यात आलेली आहे.
ते उपचार आहेत.
मनोज, आप धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. Angaraki निमित्त आपण पाहतोय या ठिकाणी मोठा उत्साह या ठिकाणी पाहायला मिळतोय.